नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भयंकर परिस्थिती आहे, म्हणजे पुन्हा मराठवाडा संकटात आहे, मराठवाडा अडचणीत आहे. अशा वेळी त्याच्या मदतीला धावून जाणं हे पूर्ण महाराष्ट्राचं नव्हे देशाचं कर्तव्य आहे. पण आज परिस्थिती काय आहे? मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीने जमीन धुवून निघाली आहे, घरदारांना उखडली आहेत, जनावरं गेली आहेत, आभाळ फाटलाय. अशा वेळी सरकार आपल्याला काय देणार याची लोकांना प्रतीक्षा आहे. मायबाप सरकार आपल्याला काय मदत देणार? या तडाख्यामध्ये, अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडलेल्या लोकांमध्ये बहुतेक शेतकरी एक कोरडवाहू आहेत, खरीपाचे शेतकरी आहेत, एकाच हंगामावर जगणारे शेतकरी आहेत. ते सर्व शेतकरी बुडाले आहेत, कारण इतकं इतका भयंकर पाऊस मराठवाड्याने कधी पाहिला नाही, तेवढा पाऊस झाला आहे. पण आता या संकटावर सरकारने, म्हणजे फडणवीस सरकारने जाहीर केलेली मदत ही अतिशय तोकडी आहे, म्हणजे चणे फुटाणे आहेत. दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत सरकारने जाहीर केली आहे काल. एकतीस लाख शेतकऱ्यांना ही मदत वाटली जाणार आहे. एकतीस लाख, थर्टी वन लॅक, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला समजा सात हजार रुपये, सेवन सात हजार रुपये येतील. आता एवढं मोठं संकट, पूर्ण त्याचं म्हणजे त्याचं सर्व सर्व सर्वस्व गेलं आहे त्याचं, काही शेती राहिली नाही त्याच्याकडे. शेती म्हणजे जमीन सुद्धा खरडून निघाली आहे, म्हणजे तिथे अजून दोन चार वर्ष शेती होणार नाही. पूर्ण शेतकरी नंगा झाला आहे तो. त्याला तुम्ही सात हजार रुपये देऊन त्याला घरी पाठवाल, हे तर म्हणजे अन्याय. आता सरकार, महाराष्ट्र सरकार कर्जबाजारी आहे, नऊ हजार नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे, हे सर्व मान्य आहे, पण यातूनही मार्ग निघू शकतो. फडणवीस सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती केली पाहिजे की तुम्ही महाराष्ट्रात या, इथलं नुकसान पहा, हवाई दौरा करा.
पण आता हे आता याचे रिपोर्ट्स का दिल्लीत गेले नसतील अशातला भाग नाही. महाराष्ट्रातलं संकट काय प्रकार आहे तो, तो सर्व दिल्लीत पोचला आहे असेल. म्हणजे फडणवीस यांनी कळवावं किंवा न कळवावं तरी ते, ते दिल्लीत ते रिपोर्ट्स गेलेच असतील. परंतु अजूनही पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आलेले नाहीत, अमित शहा महाराष्ट्रात आलेले नाहीत. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या गंभीर परिस्थितीची कल्पना या मोदी किंवा शहा कोणालाही दिली गेलेली नाही. हे फार भयंकर आहे. म्हणजे फडणवीस यांनी हा विषय गंभीरपणे घ्यायला पाहिजे. मोदींना फोन करायला पाहिजे फडणवीसांनी की साहेब, महाराष्ट्रात फार भयंकर प्रकार झालेला आहे, तुम्ही आला पाहिजे, तुम्ही पाहिलं पाहिजे आणि महाराष्ट्राला सढळ हाताने मदत केली पाहिजे. कारण हे नेहमीचं संकट नाही आहे, हे स्पेशल संकट आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी दहा हजार कोटी रुपयाची मागणी केली आहे, दहा हजार कोटी रुपये मदत करा म्हणून. पण दहा हजार कोटी रुपयांनी काय होणार नाही, प्रचंड नुकसान आहे. ओला दुष्काळ जाहीर केला करायला पाहिजे आणि त्या हिशोबाने ज्या जे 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 करायला पाहिजे ते सर्व केलं पाहिजे. पण सरकार ओला दुष्काळ म्हणजे दोन दिवसापूर्वी फडणवीसांना हा प्रश्न विचारला पत्रकारांनी की ओला दुष्काळ का जाहीर करत नाही तुम्ही, त्यांनी निकष सांगितले. तर सरकारी निकष वगैरे त्या भानगडीत न पडता सरकारी निकष बाजूला ठेवून सरकारने या विषयाकडे गंभीरपणे पाहिलं पाहिजे. कारण हा मामला जर निकष वगैरे नाही, हा निकषांच्या पलीकडचा मामला आहे. कुठल्याही निकषांशिवाय राज ठाकरेंनी राज ठाकरे अशा भानगडीत पडत नाहीत, पण या यावेळेला पहिल्यांदा राज ठाकरे किती सेन्सिटिव्ह आहे याच्यावरून लक्षात येते की राज ठाकरेंनी मागणी केली आहे की एकरी तीस हजार रुपये एकरी तीस हजार रुपये मदत नुकसान भरपाई द्या, कारण हे मोठं नुकसान आहे आणि हे यातून बाहेर यायला त्यांना एक वर्ष लागेल शेतकऱ्यांना, त्यामुळे तुम्ही तेवढी मदत करायला पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर करा, कुठल्याही निकषांशिवाय मदत करा असं राज ठाकरे म्हणतायत. आता निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी करायचा आहे, कारण मुख्यमंत्री आहेत ते, महायुती सरकारचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी सरकारला सरकारला आणि आपल्या मंत्र्यांना आपल्या अधिकाऱ्यांना बांधावर तर पाठवलंय, शेतकऱ्यांच्या बांधावर मंत्री दिसत आहेत, मंत्र्यांची गर्दी दिसते, अधिकाऱ्यांची गर्दी दिसते, पण त्याने त्याने तेवढा प्रश्न सॉल्व्ह होणार नाही.
शेवटी शेतकऱ्यांना मदतीचा हात मिळाला पाहिजे. त्यासाठी काय केलं पाहिजे म्हणजे हे आता हे हे मोदींना किंवा फडणवीसांना सांगायची आवश्यकता नाही, सर्व पोचलेले लोक आहेत ते. मग शरद पवारांनी फोन करायला पाहिजे का? मग क्रेडिट तुम्ही शरद पवारांना देणार का? म्हणजे फडणवीसांचं पत्र लगेच गेलं पाहिजे, आता पण गेलं असेल किंवा जायला पाहिजे. पत्र नाही, आता हे पत्राचा मामला राहिलेला नाही, कारण हे पावसाचा प्रॉब्लेम सुरू होऊन आता सहा दिवस झाले. फडणवीसांनी मोदींना फोनच करायला पाहिजे, कारण एवढं मोठं हे संकट आहे. म्हणजे सत्तर लाख हेक्टरवरचं खरीपाचं पीक उद्ध्वस्त झालं आहे, सत्तर लाख हेक्टरवरचं. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या. आता हे म्हणजे आणेवारी वगैरे त्या भानगडीत तुम्ही अडकाल तर हे शेतकरी पूर्ण नंगा होऊन जाईल. सरकारने याआधी कर्जमाफी जाहीर करतो म्हणून सत्तेत आले हे लोक, कर्जमाफी केलीच नाही. आता हे अचानक संकट आलंय. सरकारने चारपट चारपट भरपाई करून आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सेन्सिटिव्ह आहात हे दाखवलं पाहिजे. कारण तेवढं ते ऑब्लिगेशन एक फडणवीस सरकारवर आलेलं आहे. पण आतापर्यंत तरी मला असं कधी कणावर आलेलं नाही की फड फडणवीसांनी मोदींना फोन केला आहे किंवा मोदींना पत्र लिहिलं आहे किंवा मुंबईचा कोणी अधिकारी, मंत्री, ज्येष्ठ मंत्री दिल्लीला गेला आहे मोदींना भेटायला की साहेब ते आमच्या महाराष्ट्रात फार भयंकर संकट आलेलं आहे, मोठं पूर्ण महाराष्ट्र अडचणीत आहे. हे कोणी सर्व हे म्हणजे आरत्या ओवाळणं सुरू आहे. तेव्हा हे आरत्या थांबवा आणि महाराष्ट्राला वाचवा. महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर व्हायला पाहिजे, कारण ओला दुष्काळ जाहीर झाला तरच त्या अनुषंगाने हे सरकारी निकष आहेत, कारण सरकार म्हणजे सरकारच्या त्या निकषानुसार मदत होईल. पाहूया काय होतं ते. कॉमेंट करा. नमस्कार.